नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर मी चालले डीमार्टला नम्रतासोबत. तर आता चालले, आता इथून रिक्षा भेटेल तर बरे, भेटली तर जाऊया रिक्षाने, थेट आपल्याला नम्रता भेटेल. चालले गोवंडीच्या डीमार्टला. बघा रस्त्यावरती कोण नाही, दुपारचे निघाले, दुपारचे तीन वाजले तर तीन वाजता निघाले. शाळांना पडले सुट्ट्या, मावचा चिवचा अजून एक पेपर आहे, त्यानंतर रिक्षा दिसते. तर चला आपण बघूया भेटते का ती. बघा समोर रिक्षा उभी आहे. रिक्षा भेटले आपल्याला, बसलो इथे नम्रताची वाट बघतो. रिक्षा येते बघा, बाहेर येऊन थांबले, गेटच्या बाहेर येऊन थांबले आणि नम्रता येते. बघा मॅडम किती हळूहळू चालते, फास्ट आहे म्हणते तर पळत पण नाहीये. चाललंय मॅडमचा हळूहळू हळूहळू. ये माते लवकर, किती लांब आहे बघा. ही बघा आली, ये लवकर लवकर.
आता
आल्या नेहमीप्रमाणे लेट. चला काका बघा,
तुझ्या दुकानात रिक्षा करते तू होती मला नेहमीप्रमाणे late.
My God, Naveen hairstyle, new hairstyle बघा हो.
No, I am not late.
नम्रताची केस खुली. मी विचार केला खुली ठेवेल, मी बांधली, गरम होतात. चांगलं आहे, दोघींचे विचार जुळले, पण मी नाही बांधले तसे. दोघींचे विचार जुळले म्हटलं. म्हटलं आज व्हिडिओ काढूया डीमार्टचा. चाललोय तर
झालं ना, बंद कर आता.
आली ना बसली रिक्षामध्ये, बंद करा. ही राईट साईडला एन ए डी कॉलनी आहे, इथे माझा नाना राहत होता सुनीता मामा. आणि एन ए डी कॉलनीच्या बाजूला थेट मानखुर्द स्टेशन, इथून स्टेशनला जायचं रस्ते आपल्याला. आणि माझा डीमार्टच्या जवळ आले बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे इथे. हा बघा ह्या साईडला आहे डीमार्ट, टर्न मारून जायचं. चलो डीमार्टला पोचलो. इथं बॅग ठेवायचे. इथे बघा मी कपडे बघतोय मावसाठी, डेली वेअरसाठी.
हे नाईन्टी नाईनचे आहेत, हे वन सेवन्टी नाईनचे आहेत, वन फोर्टी नाईन आणि वन इथं सेवन्टी नाईनचे. कपडेच पसंत पडत नाहीत, पण मापाचंच भेटत नाही चार ते पाच वर्षाचं. किती शोधायचे बाबा. हा कलर छान आहे पण मोठा वाटतोय ब.
मोठा आहे का भैया?
मोठा आहे.
मोठं चांगलं आहे तिला, मोठं असायला चांगलं आहे ते.
अरे खूपच ढगळम आहे, सहा ते सात वर्षाचं आहे ब.
हम्म.
आणि पिंक पिंक भरपूर झालेत. इथे बघा मुलांचे कपडे बघतोय. पिंक पिंक नाही एवढा खास वाटत आहे. हम्म, एवढा चांगला नाही वाटत आहे. तेवढीच प्राइस आहे बघा इथे पण. आम्ही इथे हे टी शर्ट बरोबर ही जीन्स घेतले. इथे बघा लहान मुलांचे जीन्स आहेत. पहिल्यांदा इथे लेडीजचे कपडे होते. कपड्यांची व्हरायटी बघा, प्राइस पण. वरचा ड्रेस वरती वरती पण बघा कपडे किती छान लावले. हे बघा हा ड्रेस बघा चारशे रुपयाला. डीमार्टचे कपडे चारशे रुपयाला. हे पण सेम प्राइस. खूप महाग वाटते इथे टी शर्ट. आणि आम्ही हाफ चड्ड्या घेतल्या, अजून मावला घ्यायचे. इथे बघा वन नाईन्टी नाईनची कुर्ती, टू नाईन्टी नाईनची बघा. लॅगीज, गॉगल. इथं नम्रता वाट बघते कधी यावरती इथे. ह्याची प्राइस टू हंड्रेड. हा छान दिसतो पण हा सातशे रुपयाचा आहे. नम्रता हा बघ इकडे ना, सेवन हंड्रेड. सगळं आरपार दिसतंय बघ. एवढं पातळ कपडा आहे बघ. चांगलं आहे हे. हा मला लय आवडला हा. इकडे ना हा बघा, हजार रुपयाचा आहे वन पीस. छान आहे, एम्ब्रॉयडरी छान आहे.
हे येडे, त्याचा पण व्हिडिओ काढते का?
हे सगळे ड्रेस हजार रुपयाचे. हा बघा, हा बाराशेचा ड्रेस आहे ओढणीसहित. इथं ओढणी लटकते, पायजामा इथे. चांगली ह्याची क्वालिटी छान आहे. आणि हा बघा, हा आठशे रुपयाचा आहे. तिच्या रुमालांची व्हरायटी बघा किती. ही ऐंशी रुपयाची, हे पण ऐंशी रुपयाचं, हे साठ रुपयाचे.
ते तो लावले तसे.
सॉफ्ट आहेत. हम्म खूप टॉवेल टॉवेल झाले तिथे. छोटे किती रुपयाला आहे? अठरा अठरा रुपयाचं आहे.
अठरा रुपये.
वीस रुपयाचा त्याच्यापेक्षा मोठा घेतला होता. हे पंधरावाले
पंधरा वाले.
आणि हे तर वीसवालेच आहे सगळे.
किती छोटे टॉवेल आहे, प्राइस किती जास्त आहे. हा ऐंशी रुपयाचा.
<laughs> नम्रता तोड बघा किती, नाईन्टी नाईन रुपीजला एक आहे.
मोठं ऐंशी रुपये.
तर मसाले डब्बे आहेत. आता प्लास्टिकचे इथे आलो.
त्या बघ, तुला मावला स्टीलची घे बॉटल, चांगला आहे तिथं.
इथं डब्बे आहेत भरपूर बघा व्हरायटीचे.
हे बघ, त्याला लटकवायचं पण असतं.
Seventy nine, forty nine, fifty nine सगळं चालू आहे. इथं बघा टिफिनच्या काउंटरवरती आलोय. भांडे बिंडे सगळे. One seventy nine. नम्रता इथं बघा जाळ्या सगळं काही आहे. ही किसनी मी घेऊन गेले मागच्या वेळी. चाकू बघा, चमचे. आ नम्रताच्या चेहऱ्यावरची खुशी बघा. तिला मसाला डबा भेटला वाटतं.
छान आहे.
दाखव, खोलून दाखव.
सहा डब्बे त्याच्यामध्ये छान आहे. स्टील पण किती क्वालिटी चांगली आहे.
स्टील आहे
मग असे पाहिजे होते, असे घे.
बघा. डब्बा भेटला नम्रताला फायनली. हा डब्बा बघा, मसाला डब्बा किती सुंदर आहे. छान आहे, बघूनच छान वाटलं मला.
ह्या वाट्या पस्तीस रुपयाला. ही वाटी पण पस्तीस रुपयाची. सगळं पस्तीस एकोणतीस रुपयाचं आहे बघा. ग्लास पण फोर्टी नाईन. इथे बघा, हे पितळीची भांडी, तांब्याची भांडी one ninety nine, ninety nine, one forty nine. थंडाईचा glass वाटतो. ए सेवन्टी नाईनचे, थर्टी नाईन. प्रत्येक बॉलचं वेगवेगळे प्राईज आहे. एक लाईट आहे. नाश्ता घ्यायला बघ, थर्टी नाईनचं. कुठे कपडे घ्यायला आलो आणि बघा आम्ही काय काय घेत बसलोय. भांडी बिंडी घेत बसलोय आम्ही. शोधतोय नुसतं एकच एकच. ही त्यांच्यासाठी पण आम्ही कपडे घेतलेत. उभं राहून राहून एवढा कंटाळा आला होता की मी मलाही कंटाळा आला आणि मा- नम्रतालाही कंटाळा आला. तर वैतागली होती ती पण. इथल्या खालच्या काउंटरला आले तर पापड पापड लावले. इथं सगळे मसाले मसाले आहेत बघा. इथं पास्ता, सर्व पास्ताचंच पॅकेट आहे तिथे. Buy one get one free noodles. Saffola active तेल घेतले आता पाच थैल्या मी घेतले, ट्रॉली भरले. आता चला निघालो आता, बस झालं. बिल करायला थांबलो आता इथं आम्ही. आम्ही आता बाहेर आलो आणि बघा आईस्क्रीम घेतलंय, पॉपकॉर्न घेतले. दमले नम्रता भरपूर. पॉपकॉर्न बघा चार चार घेतले. आम्ही आता ऑटो पकडली, निघालोय. खरेदी झाले. कपडे सुरुवातीला आम्हाला भेटले नाही, पण नंतर निघायच्या टायमाला एक मस्त भेटले छानपैकी. नम्रता खूप कंटाळी झोपली होती ट्रॉलीवर, डोकं ठेवून पडली होती शकते का. ती बोलते की कशाला एवढा वेळ वाया घालवला बिचारी.
तुला बोलली संध्याकाळी चल, कोणी का दुपारच जायचं.
तिला साप आता कधी माऊ झोपून उठले ना म्हणून तिला ह्या टायमाला घेऊन गेले. ते तिथं संध्याकाळी संध्याकाळी गेली की परत स्वयंपाक करायचा कंटाळा. आता बघा जाऊन निवांत बसून चहा पिऊन आरामात बसून होते, पोराला दाखवून पण होते आणि जेवण पण होतंय ना करून. संध्याकाळी जायचं कधी यायचं कधी आणि जेवण करायचं कधी सहा वाजता. तिला काय हे करेल, मला लवकर करावं लागेल ना. तर बघा खरेदी तर झालेली आमची. मी गोवंडीच्या
स्ट्रेट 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 गेटला जायचंय.
तर आता आम्ही निघालो घरी. आता मी गेटच्या इथंच उतरणार आहे, मला घ्यायला येणार आहे आणि ही मंडळ कॉलनीमध्ये जाणार आहे, म्हणजे मंडाळा गावात जाणार आहे. चला आता घरी आल्यानंतर माऊ मला घ्यायला आली होती, माऊने हे घ्यायला आले होते. बघा माऊ खुश झाली, बाटली बघून एक नंबर खूप खुश झाली होती. तिला आवडली बाटली, घेतली स्टीलची, कारण की प्लास्टिकच्या सारख्या तोडते मोडते. हा हे अशीच आहे. ही बाटली कितीला आहे? वन ट्वेंटी नाईनला बाटली घेतली बघा. <laughs> आता माऊ कपडे घालून बघणार आहे, एक एक ड्रेस घालून बघणार आहे तिची.
मला ही पॅन्ट घालायची.
घालूया घालूया थांब. ते बघा माऊने हा ड्रेस घातलाय. माऊ लांब जा जरा, लांब जा, लांब जा जरा, लांब जा. हा छान आहे, ये. हा एक ड्रेस घालून ना, आता दुसरा. हा बघा दुसरा ड्रेस, मागे हो. हा दुसरा ड्रेस आहे बघा, मागून बघा. <laughs> समोर इथे बघ. हा ये, नकरा बघा, नकरा नकरा. <laughs> हा बघा हा मावचा तिसरा ड्रेस आहे. थांब माऊ एका जागेला, पुढून प्लेन आहे आणि मागे बघू, मागे फिर, मागे बघा पूर्ण भरलेला आहे. आता चौथा ड्रेस, हा चौथा ड्रेस तिचा. माऊ इथं बघू, मागे फिर. हम्म सेम वन फोर्टी नाईनला काय, मी एकच स्टेप. चल बस आता पाचवा ड्रेस, माऊचा पाचवा ड्रेस. माऊ झोपून उठले म्हणून माऊचं तोंड असं आहे. <laughs> छान आहे, इथे बघू. हा छान छान बघा, हा पण वन फोर्टी नाईनला आहे, छान ड्रेस आहे. आता काय सहावा आहे का बघूया, थांब. हे माझ्या, हा आहे माझ्या माऊचा कितवा ड्रेस, सहावा.
माझी थेरपी आतला
काल होळीला घातला होतास ना हा तू, म्हणून आता दुसरा आणला तुला पिंक कलरचा. तुला पिंक कलर आवडतात ना म्हणून आणला. बघा हा पण छान आहे आणि ह्याला खिसा पण आहे, दोन खिसे दाखव. हा नको, हा सोड, हा तर जुना झाला, हा दाखव. नाही बघा याला खिसे पण आहेत दोन. आणि चिऊ झोपून उठले, मी आता उठवली तेव्हा उठली. इथे बघा हे टॉप आणि टी शर्ट आहेत माऊला. ह्या तीन घेतल्या शॉर्ट्स, ह्या तीन शॉर्ट्स घेतल्या, हे दोन टी शर्ट आणि एक फुल पॅन्ट घेतली आणि पाच ते सहा फ्रॉक घेतले. तोंड बघा, चिऊला वाटलं तिला काहीच झालं नाही, रडली बघा रडली. चिऊ तुला खरं वाटलं मी तुला काय आणणार नाही, आई शपथ रडली.
अगं भेडी, असं कसं होईल? हिला एवढं आणणार सात आठ कपडे आणि तुला एक पण नाही आणणार.
बघ माझं बाळ दीदी दीदी या दीदी या दीदीला
माऊ बघ लगेच पॉपकॉर्न घेऊन गेली. दिलं का दिलं तिला बघ. अगं चिवे बाई तुझ्यासाठी आणलीत मी, उठ.
खायला नको देऊ तिला,
हे बघा तिला हे घेतले, तीन टी शर्ट घेतले आणि दोन शॉर्ट्स घेतल्या.
खाऊ नको चूप.
तेव्हा चिवला वाटलं की मी तिला काय आणलं, जसे कपडे हाताला देते त्या लागली रडायला. ये ये घे बघ ना, तुला व्हाईट कुर्ती पाहिजे होती, तुला टॉप पाहिजे होती बघ. अरे ये तर. हो बोला तुम्ही, तुम्ही बोला तरच येईल आता ते.
नाही मी नाही बोलणार तुला.
अगं ये तर. जाऊ दे चू,
ये ना बाळा, ये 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 दे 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 तिला. उठ तर
ती मनाला खूप लागलं, तिला असं वाटलं की मम्मीने मला काहीच आणलं नाही.
ये इथं ये.
अगं ये असं लय मानपान लागतोय चिवला. बघा उठत उठता उठत नाही. आता उठायला पाच मिनिटं गेली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आता ॲडव्हर्टाईज मध्ये आली.
हे बघ ॲडव्हर्टाईज, ॲडव्हर्टाईज मध्ये
ॲडव्हर्टाईज जायचा होता, उघडा जायचा नाही. सगळे म्हणतील गंधू मुलगी आहे उघडी. ही बघा ही आता उठली. चिव आता आली बघा, कपडे घेतले तिने हातात. चालल्या दोघा बहिणीची भांडणं. हे बघ हे बाई मधून मधून येते.
हे बघ, बरोबर
हे चिवसाठी खाली बसले, त्यांची लेक रडली म्हणून त्यांना बेकार वाटलं. आणि हे उघड, ही उघडी आहे, हिला बघू नका कोणी, घाणेरडी मुलगी आहे आमची. कपडे घालून ट्राय केले सात आठ ड्रेस आणि आता उघडी झाली. तर आता हे बघा, ओ तुम्हाला पण बघा आणले टी शर्ट आणले. अहो बघा तरी,
मला समुद्रात घालायला होती.
अहो आता दाखवा तरी कोणता कलर घेतलाय कोणता नाही.
हो ना, हो ना, कलर कसला. अरे हात कुठे झाला याला? हातच नाही.
काय राव उलटा घेणार आहे कोणता हात नाही.
इथं हात आहेत का? मला वाटलं हातच नाही.
ब्ल्यू कलर छान वाटतो,
हे काय एकच आहे.
हा येलो कलर हा तर हमेशाचा कलर.
अरे याला एकच हात आहे.
आणि खाली काय आहे हा?
अच्छा इथं दुसरा हात आहे.
तुम्ही काय माऊचा पाय, माऊचा पाय.
मग इथे, मग इथे,
आता माऊ, आता माऊ घालणार आहे टी शर्ट.
इथे.
तुझा पप्पा माऊला टी शर्ट घालतोय बघा आता.
स्वतः घाला ना.
पॉपकॉर्न सोडणार नाही पण.
अगे इथं हात आहे, अगे इथं हात आहे तर
छान
जा आता राऊंड मार.
कशी दिसते ही, पूर्ण ड्रेस झाला. मग तुला हेच कपडे असू दे आता.
मला ही लय आवडली.
आवडली.
आता मी हे तर चालला.
हेच घालणार. आणि तुझे कपडे कुणाला द्यायचे? कुणाला नाही.
एक तुम्हाला लावते.
एक कुणाला राहू दे.
चांगलं आहे,
बघू. अरे ह्यांनी पण घातलं बघा,
चांगलं आहे.
चांगलं दिसतंय ना?
कोकणात घालायला आम्हाला
हो, आता परत आम्हाला कोकणात जायचंय,
आई बाबांना घेऊन.
मम्मी पप्पाला घेऊन जायचंय आम्हाला.
सगळा.
बघा सगळ्यांनी कपडे घालून तयार झाले. माऊ बाहेर गेली, तिला आतमध्ये बोलवा.
माऊ इले मावल्या
चला. तुला आवडलं का ग? हम्म, अजून एकदा रडून दाखव ना.
नको,
बघ तुला शॉर्ट्स आवडतात म्हणून मी आणलेत. आणि टी शर्ट पण आवडले ना? ए तू साईडला, तुझं झालंय आता फॅशन शो तुझा झालाय, मध्ये मध्ये येऊ नको, माझ्या दीदीला मला विचारू दे.
हे पडेल ते पडेल.
चांगले आहेत ना?
हो.
ही बघा, हे बघा, हे पारूस आहे आमचं, पारूस. तर आता तुम्ही बघितले डीमार्टमधून आली, काय काय खरेदी केली काय काय नाही. आणि तेलाच्या पिशव्या घेतल्या पाच, बस, जास्त काही घेतलं ना.
खर्च किती केला ते सांग पहिला.
खर्च आहे ना, खर्चाचं पडले आता एवढं सामान आणलं म्हणजे खर्च होणारच ना.
हा मग,
मी हिच्या कपड्यांचा फक्त दोन हजार मांडला होता ना खर्च, फक्त हिच्या, मी हिच्या कपड्याचा दोन हजार.
हा मग, हा
आता हिला पण तीन टी शर्ट घेतले, दोन शॉर्ट्स घेतले, ह्यांना दोन टी शर्ट घेतले आणि तेलाच्या पिशव्या पाच घेतल्या. त्याच्यामुळे जास्त काय नाही, एक हजार एक्स्ट्रा वाढले बस.
तुला नाही आणलं तू काय?
नाही मला कशाला काय, माझ्याकडे भरपूर आहे. कारण की मा- कालच मिशोवरून एक ड्रेस आलाय, त्यांनी पैसे भरले त्याचे आणि आवडलं होतं त्यांना.
कावडीला कावडीला
मग तीन हजार झाले, हे दोघं एक्स्ट्रा वाढले ना. मी दोन हजाराचा खर्च केला होता, विचार करता दोन हजारापर्यंत हिला कपडे घेईन.
पप्पा माझ्या
दोन हजाराचा विचार केला, त्यात घेतले हिला. नंतर म्हटलं चल चिवला घ्यावं, मग दोन टी शर्ट हे दिसले म्हणून ह्यांना पण घेतलं, मग तीन हजार झाले, संपला विषय.
मला लय मोठे चप्पल आहे.
म्हणून डीमार्टला जायचं नाही,
बघा गेलं की असं सगळ्यांसाठी येतं हे, ठीक आहे.
डीमार्टला जायचं नाही. खर्च हजार तिथे पाच हजार खर्च होतो, म्हणून डीमार्टला जायचं नाही.
<laughs> पाच हजार होतो हो, पण ते आपल्या हातात आहे ना कसं करायचं ते.
काय नाही, बायकांच्या हातात काय नसतं. बाई गेली का प्रॉब्लेम होतो.
बायकांच्या हातातच असतं लाडात, बायकांच्या हातातच असतं.
हा मग बायका किती घालवतात? दोन हजार बोलले आणि तीन हजार घालून आली.
बघा मग मी मी दोन हजार एकटीचे बोलली होती ना. काय तुम्ही पण, तुम्हाला आणलं तिला आणलं त्याचं काही नाही, पप्पांनी तर मॅचिंग मॅचिंग आहे.
मी तुला सांगितलं नव्हतं आण म्हणून.
पण मला वाटलं ना आता फिरायला जायचं तर हमेशासारखे एकच टी शर्ट काय घालायचे आहेत ना. प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा ह्याचे दो ते नेमून म्हणजे टी शर्ट आहेत, चार पाच टी शर्ट आहेत, तेच सारखे घालतात. म्हणून म्हटलं आता दुसरं अजून एक वेगळं. हा कलर तर आम्ही कधी घेतला नाही, पहिल्यांदा घेतलाय.
सेम टू सेम झाला.
तर चला आता तुम्ही बघितलं आता काय काय खरेदी केले ते काय काय नाही, कंटाळलो पण भरपूर. तर चला मी माझा तो माझा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.